नमस्कार. आज आपण माजलगाव विधानसभेचे अपक्ष उमेदवार शिवाजी कुटुळे सर आपल्या सोबत आहेत आणि आपण त्यांच्याकडून जाणून घे घेणार आहोत ते अपक्ष निवडणूक या मतदारसंघातून लढव लढवत आहेत. आपण कशासाठी अपक्ष निवडणूक या मतदारसंघातून लढवत आहात? काय आपलं म्हणजे ध्येय आहे, उद्दिष्ट आहे?
अ, या मतदारसंघामध्ये, माजलगाव मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत असताना अ, शेतकऱ्यांचे, कामगारांचे, युवकांचे, गरिबांचे प्रश्न घेऊन आम्ही या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेलो आहेत. त्यामध्ये असेल महागाईचा मुद्दा असेल, जो की सध्या सगळ्यात पुढे आहे महागाईचा मुद्दा. सध्या शासन वेगवेगळ्या योजना आणतंय आणि योजना आणल्यामुळे शासनाच्या तिजोरीवर त्याचा भर पडतोय, त्याच्यामुळे त्याचा वि- परिणाम हा महागाईवरती होतोय. तर ही महागाई कुठेतरी थांबली पाहिजे हे असेल, किंवा युवकांचा रोजगारांचा प्रश्न असेल, हा कुठेतरी माजलगाव मतदारसंघामध्ये युवकांचा रोजगारांचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे आणि यासाठी आम्ही या रिंगणामध्ये उतरलेलो आहोत.
आपण या माजलगाव मतदारसंघामध्ये दौरे करत आहात.
हा,
सर्वसामान्य जनतेचं जनतेच्या काय भावना आहेत?
ज्यावेळेस आम्ही जनतेला भेटतो, सर्वसामान्य जनतेला भेटतो, तर आज अशी परिस्थिती झालेली आहे, नेता कुठल्या पक्षात आहे हे त्याची त्याला पण माहीत नाही. आज रात्री या पक्षात आहे तर दुसऱ्या रात्री दुसऱ्या पक्षात असू शकतो. मग जनतेनं त्यांना विश्वासावर ठेवून ज्याला मतदान केलंय, तर त्यांना जो विश्वास दिला होता की आम्ही ही योजना आणू, हे करू, ते करू तुमच्यासाठी, काहीही माजलगाव मतदारसंघामध्ये विकास झालेला नाहीये. जनतेमध्ये त्याचा रोष आहे, खूप आक्रोश आहे, महिलांचा आक्रोश आहे. फक्त अ, जनतेला असं दाखवलं जातं की विकास होतोय, पण कसल्याही पद्धतीचा विकास होत नाहीये. त्या महिलांचे, जनतेतल्या खूप साऱ्या अ, मतदारांचे मुलं हे बेरोजगार आहेत आणि महागाईचा पण रोष हा जनतेतून आम्हाला दिसतोय. तर अ, याच्यामधून हे
आपण म्हणताय की सर्वसामान्य जनता नेत्यांवर विश्वास नाहीये आणि त्यांना नेमकं म्हणजे त्यांचा निर्णय चुकल्यासारखा वाटतंय, परंतु मतदारांनी तुम्हालाच का मतदान करावं?
हं. हं. अ, आता मलाच का मतदान करावं याच्यामध्ये आम्ही काही व्हिजन घेऊन चाललेलो आहोत आणि आमचं तसं कार्यही आहे. आम्ही ज्यावेळेस सत्तेमध्ये येऊ त्यावेळेस आम्ही पहिलं आहे की आम्ही युवकांसाठी येत्या पाच वर्षामध्ये पाच हजार युवकांना आम्ही परमनंटरित्या जॉब देण्याचं आमचं व्हिजन आहे. दुसरं आहे की ही जी महागाई आहे याला कुठंतरी आम्ही अ, अ, थांबवण्याचं काम आम्ही करू महागाईला. याच्या व्यतिरिक्त तीन तालुक्यात मिळून कमीत कमी दोन एम I D C मंजूर होऊन त्या रन झाल्या पाहिजेत. याच्यासाठी आम्हाला माजलगाव मतदारसंघातील युवकांनी आणि म- मतदारांनी मला निवडून दिलं पाहिजे.
तुम्ही अपक्ष निवडणूक लढवताय.
हम्म.
अपक्ष निवडणूक लढवत असताना आपलं या मतदारसंघासाठी काय व्हिजन असणार आहे?
व्हिजन मी तुम्हाला क्लिअर केलं की व्हिजन हे माझं शेतकऱ्यांसाठी असेल, शेतकऱ्या युवकांसाठी असेल. युवकांसाठी हे पाच हजार युवकांना परमनंट जॉब देण्याचं विजन असेल. दुसरं विजन म्हणजे ऊसतोड कामगारांना किंवा ऊस शेतकऱ्यांना योग्य माला योग्य हमी भाव भेटला पाहिजे, हे दुसरं विजन असेल. रस्ते, पाणी, स्वच्छ पाणी, खड्डेमुक्त माजलगाव मतदारसंघ हे आमचं मेन विजन असणार आहे.
आपल्या मतदारसंघामध्ये जवळपास बरेचसे उमेदवार आहेत, अपक्ष आहेत, पक्षाकडून आहेत, परंतु याच्यामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचा काय परिणाम होईल या मतदारसंघात?
हम्म. हम्म. हे बघा, मनोज दादा हे बीड जिल्ह्यातलं सर्वसामान्य नेतृत्व आहे, जे की या सर्वसामान्य नेतृत्वाचा इफेक्ट हा फक्त माजलगाव मतदारसंघात नाही तर पूर्ण महाराष्ट्रात पडणार आहे. परंतु हा इफेक्ट ज्यांनी विरोध केला, ज्यांनी गरीब मराठांना आरक्षण न भेटण्यासाठी ज्यांनी विरोध केला किंवा वेगवेगळ्या चळवळीच्या माध्यमातून विरोध केला, त्यांचा इफेक्ट त्यांच्यावरती पडेल, माझ्यावरती इफेक्ट पडणार नाही. कारण मनोज दादाला आपला कालही विरोध नव्हता, आजही नाही आणि उद्याही नसेल. पण मतदारसंघावरती इफेक्ट हा नक्कीच पडेल, इथेच नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर पडेल.
आपण निवडणूक लढवत असताना या सर्वसामान्य जनतेचे कोणते कोणते प्रश्न भविष्यात सोडवाल?
सर्वसामान्य जनतेमध्ये वेगवेगळ्या योजना असतील त्या तळागाळात पोहोचल्या पाहिजे. पहिला प्रश्न म्हणजे वेगवेगळ्या शिष्यवृत्ती योजना आहेत, त्या विद्यार्थ्यांसाठी गाव तिथे प्रतिनिधी नेमून शिष्यवृत्ती युवा प्रशिक्षण केंद्र, गाव तिथे युवा प्रशिक्षण केंद्र, युवा शिष्यवृत्ती केंद्र असे गाव तिथे नेमून आम्ही गावागावात त्या योजना पोहोचवणार. याच्या व्यतिरिक्त घरकुल असेल, प्रत्येक व्यक्तीला घरकुल मागेल त्याला विहीर असेल, त्याच्यानंतर शेततळे असतील, गोटा असेल किंवा शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या शासनाच्या योजना आहेत, या पारदर्शकपणे आम्ही लोकांपर्यंत पोहोचू आणि त्याच्यामधून प्रत्येक मतदाराचा विकास साधण्यासाठी आम्ही निस्वार्थपणे काम करू. भ्रष्टाचार मुक्त, हप्तेमुक्त माजलगाव मतदारसंघ कसा तयार होईल याच्यासाठी आमच्या युवकांचं लक्ष आहे आणि युवकांनीच मला पाठिंबा देऊन रिंगणात उतरवलं आहे.
माजलगाव विधानसभा निवडणुकीमध्ये जातीय समीकरणाचा उमेदवाराला फटका बसेल का?
माजलगाव मतदारसंघामध्ये जातीय समीकरण नेता जरी जुळवत असाल तरी आजकाल युवक हा शिकलेला आहे आणि त्यांच्या लक्षात येतंय, मतदारांच्या लक्षात येतंय की प्रत्येक नेता हा आपली पोळी भाजण्यासाठी जातीय समीकरणाचा फायदा घेतोय आणि माझा किती समाज आहे याच्यासाठी लोकांना भडकून त्याची मते आपल्या पदरात पडण्यासाठी प्रयत्न करतोय. पण ही जनता शानी आहे, जनतेचं पूर्ण मतदारांचं लक्ष आहे कोण कुठं घुमवत आहे, तर जनता ही त्यांना हकालपट्टी केल्याशिवाय, त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय जनता शांत बसणार नाही आणि जातीय समीकरण हे बाजूला ठेवून आम्हाला मतदान देतील याच्यामध्ये कुठलीही शंका नाही.
आपल्या माजलगाव मतदारसंघ असेल किंवा बीड जिल्हा असेल, इथली बहुतांशी तरुण पिढी रोजगारासाठी किंवा कामधंद्यासाठी पुणे, मुंबई, अनेक अशा बाहेर कर्नाटक वगैरे बाहेर जातात. यासाठी आपण काय करणार?
नक्कीच युवकांसाठी आमचं काम चांगलं आहे आणि युवकांसाठी आम्ही इथे एम I D C कशा येतील, या माजलगाव मतदारसंघामध्ये प्रोजेक्ट कशा येतील, प्रोजेक्ट आल्यानंतर युवकांना रोजगार कसा वाढेल, स्थानिक लोकांना रोजगाराची संधी कशी उपलब्ध करून देता येईल, हे आम्ही नक्कीच प्रयत्न करणार. आणि रोजगाराची संधी माजलगाव मतदारसंघामध्ये कमीत कमी चाळीस ते पन्नास हजार युवकांना माजलगाव एम I D सीच्या अंतर्गत जेवढे पण प्रोजेक्ट असतील तिथून आम्ही रोजगार उपलब्ध करून देऊ.
आपण ही निवडणूक लढवताय कारण आपल्याकडं प्रस्थापित आहेत भरपूर, म्हणजे मोठमोठे दिग्गज नेते या निवड निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहात आहेत, परंतु तुम्ही एक सर्वसामान्य आहात आणि आपण ही निवडणूक कुणाच्या जीवावर म्हणजे आपण या आमदारकीमध्ये किंवा फॉर्म भरण्यात धाडस करताय?
नक्कीच याच्यामध्ये मला राष्ट्रीय युवा शक्ती संघ असेल तमाम महाराष्ट्रातून आणि माजलगाव मतदारसंघातल्या तमाम युवकांकडून मला या निवडणुकीसाठी आग्रह होता आणि त्यांच्या सहकार्यानेच या निवडणुकीच्या रिंगणात मी उतरलेलो आहे. वरिष्ठ मंडळी असतील, ज्येष्ठ मंडळी असेल, यांनी काहीतरी युवकांनी चेंजेस केलं पाहिजे यासाठी मला मार्गदर्शन करून मी निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. का तर त्यांचे खूप सारे प्रश्न आहेत, ते सोडवण्यासाठी त्यांचा मला सपोर्ट आहे, पाठिंबा आहे आणि यांच्या जीवावरती मी निवडणुकीच्या रिंगणात उतरलोय.
आज आपल्यासोबत माजलगाव विधानसभा विधानसभेचे अपक्ष उमेदवार शिवाजी कोटुळे सर आपल्यासोबत होते आणि त्यांच्याकडून कशा प्रकारची निवडणुकीची तयारी त्यांची चालू आहे ही प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेली आहे. न्यूज चॅनलमध्ये हनुमंत म्हात्रे, वडवणी.